तर मित्रांनो, आज आपण पाहूयात lagnanantr hoilch prem या मालिकेतील जीवाची खरी जीवन कहाणी. जीवाचे खरे नाव Vivek Sangle असे आहे. विवेकचा जन्म 16 ऑगस्ट 1988ला मुंबई येथे झाला. 2025नुसार तो 37 वर्षाचा आहे. विवेकची उंची 5 फूट 6 इंच असून त्याचे वजन 60 किलो इतके आहे. विवेक ग्रॅज्युएट झालेला असून त्याने आपले ग्रॅज्युएशन मुंबई युनिव्हर्सिटीमधून पूर्ण केलेले आहे. विवेक हा अविवाहित आहे. विवेक हा ॲक्टर आणि मॉडेल आहे. विवेकलाच कॉलेजमध्येच असताना अभिनयाची आवड लागली होती. विवेकने आपल्या अभिनयाची सुरुवात देवयानी या मालिकेपासून केली. त्यानंतर त्याने अनेक मराठी चित्रपट, नाट्य मालिका असे तिहेरी माध्यमातून भूमिका साकारलेली आहे. त्याचबरोबर विवेकचा सोशल मीडियावर देखील खूप मोठा चाहता वर्ग आहे. विवेक हा एका एपिसोडसाठी अंदाजे 35,000 रुपये इतके मानधन घेतो. विवेक आता lagnanantr hoilch prem या मालिकेत जीवाची भूमिका साकारत आहे. त्याची भूमिका प्रेक्षकांना खूपच आवडत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला देखील अभिनेता Vivek Sangle हा आवडतो का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा.